हो गुरुदादा, ही आयुष्य सकाळ सकाळ डबडे घेऊन कुठे चालली?
काय रे? अरे करण्या, माणसं सकाळ सकाळ डबडे घेऊन कुठे जाते?
कुठे?
पांदीला. करण्या, सकाळ सकाळ लिंबाच्या काडीने दात घासायचे ना, मजाच वेगळी.
हा हा ना, तुम्हाला माहिती आहे का याचा फायदा काय? याने पित्त होत नाही.
पित्त नाही होत. ते ब्रशने दात घासले ना असं वाटतच नाही दात घासलेत म्हणून.
ते काय मुळमुळी ते.
हा. आईला करण्या, लिंबाच्या काडीने दात घासून जरा बरं वाटलं बरं का.
हा हा मग. हो गुरुदादा, ही आयुष्य सकाळ सकाळ डबडे घेऊन कुठे चालली?
काय रे? अरे करण्या, माणसं सकाळ सकाळ डबडे घेऊन कुठे जाते?
कुठे?
पांदीला.
काय बोलता गुरुदादा, आयुष्य टॉयलेट आहे, ती काय जाईल पांदीला?
हायला, हे तर मी विचारच केला नाही राव. करण्या, गावामध्ये ही खलबली उठवलीच पाहिजे. चल तू.
चला.
काय कार्यकर्ते सकाळ सकाळ आज आमच्याकडे येणं गेलं.
जरा म्हणलं नेते कोणा चहा प्यावा.
वातावरण पण तसं दिसतंय ना, पाऊस येऊन गेलाय, म्हणलं चहाचा आस्वाद घ्यावा नेत्यांच्या घरी जाऊन.
हा.
अरे मी तुम्हाला साखर भरून देतो, चहापत्ती भरून देतो, तुमच्या तुम्हीच घरी करा ना. रोज काय माझ्या घरी ना?
पिंटू शेठ, अहो काय तुम्ही तुमचं असताय कुठं तुम्ही? तुमचं गावात लक्ष नाही राव. हा? जरा गावात लक्ष द्या.
गुळशेठ, आमचं गावात पूर्णपणे लक्ष आहे, गावाच्या काना कोपऱ्यात चौकडे लक्ष आहे.
अहो चौकात नका लक्ष देऊ हो. गावात लक्ष द्या. त्या खालच्या आळीची पांदी आहे ना, त्या पांदीकडे लक्ष द्या जरा. चौकात
काय बरं आता काय झालं तिथं?
अहो माणसं खुशाल त्या पांदीला जातेत राव सकाळ सकाळ.
गुळशेठ, अहो माणसं सकाळ सकाळ पांदीला जाणार आहे का कुठं जाणार दुसरीकडे?
अहो
ओ पिंटू शेठ, अहो सगळ्यांना टॉयलेट बांधून दिले, तुम्हाला काय कळतं का नाही? पांदीला जावा म्हणून, पांदीला जावा म्हणून टॉयलेट बांधून दिले ना.
हा, आणि बर ठीक आहे, माणसांनी जाऊ दे हो, पण ते बाया माणसांनी जावा का?
हा, कोणची बाई गेली अशी?
अहो ती आपली आयुष्य वहिनी, तिला टॉयलेट बाथरूम असून सुद्धा ती पांदीला जाते.
अरे मग जाऊ दे ना, मग काय होतं त्याला?
हा,
हा.
बंडू बंडू, मी या बोलतोय ना, शांत बस जरा.
काय पिंटू शेठ तुम्हाला पटते आणि तुमच्या कार्यकर्त्याला बी खुशाल ते म्हणते जाऊ द्या म्हणते.
हे बघ गोळू, अरे मला 1000% विश्वास आहे का आयुष्य असं कधीच करणार नाही. तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, तुम्ही आयुष्य समजून दुसऱ्या कुठल्या तरी बाईला बघितलेलं आहे.
अहो पिंटू शेठ, गैरसमज काहीच नाही झाला, आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलंय ती आयशू वहिनी होती म्हणून.
बर, असू द्या, ह्या गोष्टी ना आपण एक थोड्या वेळाने चर्चा करू, नाही तर वाटलं तर संध्याकाळी चर्चा करू. एक मला महत्वाचं काम आठवलंय, मी जरा जाऊन आलो. हा.
जाऊन येतो ना मी, जरा थोडं महत्वाचं काम आहे मला.
पिंटू शेट,
ते
आलो आलो लगेच आलो.
ए ए खरं ती आयशू होती का?
आयशू वहिनीच वाटते बांड्या.
अरे तिच्या आईला रो भाऊकी,
काय
हा
आपण बी काय येण्याच्या नादी लागत बसलोय, आपल्याला बी काम आहे महत्वाचं.
हा ना. अरे हा आठवड आलो, चला
आठवलं का? चल, आयशू होती ना?
अरे आयुष्यच होती सांगतो तर.
चला बावकी.
चला लवकर जाऊ द्या.
ए अरे
हायला हीच लय कामाची पडून गेली आणि आपण काय रिकाम टेकडे का?
हा ना करणे, यांनी जरी नाही ना ऐकलं तरी आपण सरपंचाला जाऊन सांगू.
आपल्याला पण लय काम आहे. हा चला ना मग.
चल.
मस्त आलंय झाड बरं का आता, कलम बिलम झाले आणि आता याला काय ना पाणी घालायची काही गरज नाही, कारण पाऊस भरपूर आहे. मस्त
हो सरपंच, गावामध्ये सगळ्यांना शौचालय बांधून दिलेत ना आपण ग्रामपंचायतीनी, मग तरी लोक आहे ना पांदीला जातात, मग ते शौचालय कशाला बांधून दिले आपण?
दिलेत की गोळ्या. अरे काय पण नको बोलू सकाळी सकाळी, कशाला लोक पांदीला जात्याला का सगळ्यांच्या घरी टॉयलेट आहे.
अहो सरपंच काही पण नाही बोलत, जे माझ्या डोळ्यांनी बघितलंय तेच सांगतोय मी.
आता काय बघितलं तुझ्या डोळ्यांनी?
आणि जातोय कोण माहितीये? ते आयशू वहिनी खुशाल सकाळ सकाळ पांदीला जाताना बघितले आम्ही.
आयशू?
हा.
हे शक्यच नाही. अरे तिच्या घरी तर चांगलं टॉयलेट आहे मोठं,
अहो सरपंच, मी बघितलंय ते सांगतो. आता तुम्हाला माझं खोटं वाटत असेल तर हे करण्याला विचारा, करण्या खोटं बोलन का?
अहो सरपंच खरंच गेली आयुष्यवाणी सकाळी सकाळ पांदीला डबडे घेऊन.
मग
डबडं घेऊन.
हा
आता एखादा गडी माणूस गेलेला ठीक आहे आमच्यासारखा, ते मग जमून जातो, पण बाया माणसांनी जावा का?
अरे पण टॉयलेट असताना गडी माणूस तरी कायला गेला पाहिजे.
ते आता सांगा जरा समजून सांगा.
अरे तुम्ही दोघं दोघं म्हणताय मानले होय ना, मला थोडं थोडं आहे ना, मला खरं वाटतंय बरं का तुमचं. गोळ्या, या आयुष्याला समजून सांगितलं पाहिजे रे, असं टॉयलेट असताना पांदीला जाणं योग्य नाही रे.
नाही
अरे पण आता या बाई माणसाला आपण कसं सांगा बरं ही पांदीची गोष्ट रे.
हाय तर ते पण खरे राव सरपंच.
ए मला काय वाटतं माहिती का, आपण आहे ना मंदीला घेऊन जाऊ आणि मंदीला त्याला समजायला सांगू, हाय का नाही?
हायला आयडिया भारी.
हा
चला मंदीच्या घरी.
त्या पिंटू,
ए अरे मंदीचं घर म्हणजे तुझंच घर ना,
चला माझ्या घरी.
हा असं म्हण ना मग.
चला चला.
अहो सरपंच तुमच्या काय यायच्या आधी आम्ही त्या पिंटू शेटला सांगितलं, तर ते पिंटू शेट म्हणलं मला काहीतरी अर्जंट काम आहे आणि निघून गेलं.
हा
हा
मग असं त्यांना काय काम ना.
तुम्ही एवढं सांगितलंय खरं, पण नक्की आयुष्यच आहे का ती?
अरे मांदा, आता हे दोघं काय खोटं बोलणार आहे का? यांच्या डोळ्यांनी बघितलंय.
अगं बायको आयुष्यच होती ती.
मग आता तिला तर आपल्याला समजून सांगितलंच पाहिजे ना.
बर बर चाल. हा हा, ते तर करणं गरजेचं आहे.
हा चालतंय जा.
हा बर.
चला.
ओ तुम्ही कुठे लगेच चला, बाई माणूस आहे तिकडे, मी जाते पुढं, थांबा इथं.
तुम्हाला काय कळतं का नाही रे, आपण कशासाठी आणलंय मांदाला?
अच्छा
हा मग आपणच नसतो आलो का?
हा.
चालले तिकडे लगेच.
बरं सरपंच हे बंद झालं पाहिजे बरं का, नाही तर आम्ही पण जात असतोय.
कारण या तुला आहे ना घरी टॉयलेट?
मग त्यांना नाही का टॉयलेट घरी?
अरे मग आता सांगू ना आपण समजून व्यवस्थित त्यांना. हा
हा.
दिसतंय का बावकी?
नाही ना, नाही नाही नाही.
दिसतंय? असं कसं नाही दिसत?
भावकी भावकी भावकी, एक काम करा, आतमध्ये चला, आतमध्ये चला, कोण बघन. चला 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 चला.
काय कुठे चालले असे दबक्या पावलांनी? काय चाललंय तुमचं दोघांचं?
काय काय नाही,
काय हा
काय नाही,
काय नाही हो, असं चालतो भाऊ का नाही.
कशासाठी आले इकडं? लवकर सांगा मला. असं चालते होय?
सहजच आपलं फिरत फिरत.
हा म्हणलं पाऊस किती झाला ते बघा.
पांदीलाच बरं बघा वाटलं पाऊस किती झाला किती नाही ते.
नाही पांदीला जास्त चिखल होत ना म्हणून.
माहित आहे ना मला कशासाठी आले इकडं. बाया माणसाला बघायला येतो होय इकडं? हा माझ्याशी खोटं बोलताय. चला निघायत ना, आताच आता निघायत ना. वा पुढं, वा पुढं.
चला.
आले मोठे. अच्छा या पिंटू शेठ, या बाहेर या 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 या. आता लपून फायदा नाही. या कार्यकर्ते तसे आणि नेता तसाच. या या अशा पुढे या जरा पटांगणात या.
अयो पिंटू शेठ, तुमचं महत्वाचं काम इथं होतं का?
अरे बंडू, ते वड्याला ब्लॉकेज आहे ना, ते ब्लॉकेज बघायला आलतो मी.
काय नका सांगू पिंटू शेट, वाड्याला कुठं ब्लॉकेज आहे तवा.
झाडात दडून ओढ्याचं ब्लॉकेज बघत होते काय? सांगू कोमल वहिनीला सांगू कशाला आले होते? खरं सांगा तुम्ही, मला माहिती तुम्ही कशाला आले होते.
का
काय माणसं येत.
काय करताय तुम्ही इथं सगळे?
आयशू तुला कळायला नको का कशाला आली होती का इकडं?
हा अगं अगं कशा,
चल इकडे ये. ए या इकडं चला. हो पुढे चल.
अय
हा.
काय
अरे काय चाललंय तुमचं?
बघा ते का तिकडे
काय बघत आहे?
ते का येतात ते?
अरे मग आल्यानंतर इकडेच येणार आहे ना.
हा.
इकडे बघा, इकडे बघा, हो का गाड्या येतात बघा मस्त पैकी, छान आहे ना?
छान.
ए, चला या या पुढं.
आले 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 आले.
थांबा इथं.
अयो पिंटू शेठ, तुम्ही काय करता इकडे पांदीला?
बघा सरपंच, या बंड्याचं ठीक आहे, दुसऱ्याचं ठीक आहे, पिंटू शेटचं शोभतं का असं जाणं इकडं पांधीला?
हा. बघा बघा, महत्वाचं काम बघा.
हा लय महत्वाचं काम.
काय माणूस आहे.
काय झालंय, तुमच्या सगळ्यांचा गैरसमज झालाय.
हा
मी खरंच वड्याला ब्लॉकेज बघत होतो.
वड्याला ब्लॉकेज.
हा
पिंटू शेट, वड्याला कोणती लाईन आहे हो अशी ब्लॉकेज बघायला?
मी वड्याला चिखल बघाय आलो होतो, किती झालाय पाऊस लय पडला ना म्हणून.
अरे
बस तू तर लय शहाणा आहेस, राहू दे.
बंडू शांत घे जरा.
अरे पण झालं काय?
अरे आयशू तुला कळायला पाहिजे, तू आणि इकडे पांदीला.
नाहीतर काय.
अहो पण माझी वावरच इकडे आहे म्हणल्यावर मी इकडे जाणार ना.
अरे वावर जरी असले तरी पण तुला टॉयलेट आहे ना घरी चांगलं एवढं.
मग
हा खुशाल डबडं घेऊन तू पांदीला.
ओ सरपंच, टॉयलेटचा आणि याचा काय संबंध आहे?
अरे मग डबडं घेऊन तू इकडे पांदीला
कशाला गेली तू इकडं?
अगं मंदाबाई, मी परवा झाडं लावली नव्हती का?
हा
मग आता पाऊस झाला, मग म्हणलं जरा मुळांना खत सोडावं म्हणून मग गेले होते.
अहो मग पंप घेऊन जायचा.
अरे बाबा, मुळांना सोडायचं असतं ते औषध, त्याच्यामुळे गेले होते, बादलीत नेलं होतं.
म्हणजे ह्या बादलीमध्ये औषध आणले का त्या झाडांच्या मुळाला घालायचं?
बघा वास घेऊन, औषधाचा वास येतोय.
तरी मी म्हणलं की एवढी आयुष्य अशी शानी सुरती ती अशी जाणार नाही पांदीला.
तुम्हाला कोणी सांगितलंय? हा?
अरे मला आहे ना ह्या काय या दोघांनी सांगितलंय की आयुष्य डबडं घेऊन पांदीला गेली म्हणून, साऱ्या गावामध्ये चर्चा.
अरे काय सकाळ सकाळ काम नसल्या ग तुम्ही माणसांना कामाला झुपता नको त्या रे.
आता तुम्ही डबडं घेऊन जाताना दिसल्या पांदीकड, मग काय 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 समजायचं आम्ही?
काय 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 समजायचं?
आणि ते डबडे पण लय मोठे झाले तेव्हा तुम्ही एवढे डबडे घेऊन चालाय पाच जाय सारखं.
हा
हा.
बरं आता कळलं ना?
हा.
कळलं ना आता?
कळलं.
आणि चला.
हा.
बरं आयशू, मी काय म्हणते, तू आहे ना ते पिंटू शेट आणि ते बंड्या दुसऱ्यापासून जरा जपून राहा बरं का.
हा?
ते तिकडे बघायला आले होते तुला पांदीला.
का ग असं म्हणते?
हा.
नाही आता त्यांना मीच बघते.
हा चाल, लक्ष ठेव जरा.
हा चल येऊ का?
ये ये.
म्हणत्या दुसऱ्या, तुम्ही कशाला आलत्या तिथं पांदीला?
हा.
तुम्ही ज्याला आलते ना पिंटू शेट, त्यालाच आम्ही बी आलो होतो.
आजकाल आहे ना तुमची जीभ लई चुरू चुरू करायला लागलेली.
पिंटू शेठ, आमची जीभ नाही चुरचुर करायला लागली. खरं सांगा, तुम्ही आयुष्याला बघायला आलते ना?
माझं नाही, तुम्ही आयुष्याला बघायला आलते का?
नाही नाही, आम्ही तुम्हाला बघायला आलो होतो.
मग गप चला आता,
ओ पिंटू शेठ, अहो थांबा.
ओ पिंटू, आय आवाज येईल, थांबा की.
चला पुढे पटपट.
ते आवाज येते ना ते.
अरे तिला कळलेलं आहे आपण तिला बघायला आलतो, चला पुढे पटापटा.
अहो थांबा की. ए बंड्या दुसऱ्या, अरे थांबा. ओ पिंटू शेठ, अहो थांबा की.
अरे पळा.
अहो थांबा की पिंटू शेठ.